नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला गुळातला आवळ्याचा मुरंबा किंवा ह्याला मोरावळा पण म्हणतात करून दाखवते. साधारणतः हा साखरेत केला जातो, पण मी तुम्हाला गुळात करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साडेचारशे ग्राम गूळ घेतलेला आहे, थोडं मीठ घेतलेलं आहे, इथे दोन ते तीन चमचे साखर आहे. साखर घातल्याने काय होतं की जो पाक आपण करतो तो छान शायनी होतो, मस्त चकाकी येते. आणि इथे दालचिनी, लवंग आणि वेलची घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आता मी इथे पाणी घेतलेलं आहे खाली आणि वर जाळीचं भांडं ठेवलेलं आहे. आणि आता हे आवळे यामध्ये घालते आणि आपल्याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. चला तर आता पंधरा मिनटं होऊन गेलेत आणि आपण चेक करूया. खूप जास्त काय आपल्याला आवळे शिजवायचे नाही आहेत. हे बघा, याच्या अशा शिरा आपल्याला दिसत आहेत मोकळ्या झाल्यासारख्या. हे बघा, तर आता मी गॅस बंद करते आणि हे एका नॅपकिनवर काढून घेते. हे बघा, आता मी काढून घेते, म्हणजे थोडे गा गार पण होतील आणि कोरडे करून घ्यायचे आहेत पूर्ण आपल्याला. आवळे आता गार झालेत आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थोडेसे असे पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे पाणी त्याचं सगळं निघेल. असं केल्याने काय होतं की आवळे टिकायला मदत होते. आपण हे वर्षभर आवळ्याचा हा मुरंबा ठेवू शकतो, छान राहतो. आता काय करायचं हे बघा, फोर्कच्या साहाय्याने फक्त असे आतल्या बियेपर्यंत टोचे मारून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की आपण जो पाक करणार आहोत तो छान आतपर्यंत जातो आणि एकदम आतून देखील आवळे मस्त मुरलेले मुर मुरतात पाकामध्ये. आता सगळ्या आवळ्यांना मी असे टोचे मारून घेते. हा मुरंबा तुम्ही मस्त काचेच्या बरणीत भरून वर्षभर खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून, आणि खूप हेल्दी आहे. याच्या शरीराला आपल्या आवळ्याचे खूप फायदे हे तर तुम्हाला आता माहीतच असतील, कारण की ह्या आधी पण आपण एक आवळ्याची रेसिपी केलेली आहे. आता इथे कढईत मी गूळ घालते. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आता गूळ घातल्यानंतर साखर आणि मीठ आणि हे जे आवळे आहेत ते घालायचे आहेत आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हे आवळे पाकामध्ये ह्या गुळाच्या शिजवून घ्यायचे आहेत चांगले. जेवढा आपण पाक चांगला करू तेवढे आवळे टिकायला मदत होते. आता थोडा गूळ विरघळून घेते मी. गूळ विरघळायला आता सुरुवात झाली आहे. तुम्ही साखरेत जर तुम्हाला करायचे असतील तर प्रमाण असंच घ्यायचं आहे, म्हणजे आता अर्धा किलो आवळे घेतले तर अर्धा किलो आपल्याला साखर घ्यायची.
तर पूर्णपणे सतत ढवळत राहायचं आहे. एकदा गूळ गूळ विरघळलं की मग आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. बघा गूळ आता पूर्णपणे अगदी थोडं थोडं राहिलं आहे, विरघळलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि शिजू द्यायचे आहेत. हे मध्ये मध्ये पाच पाच मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते आणि आपण आता पाच मिनिटांनी बघूया. चला तर आता दहा मिनटं होत आली आहेत. मी मध्ये एकदा चेक केलं होतं, मस्त उकळी आली आहे पाकाला. आणि हे बघा आवळ्यांचा कलर पण आता थोडा चेंज झाला आहे आणि साईज पण थोडी छोटी झाली आहे. आता पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनटं थांबायचं आहे. मध्ये एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. चला तर आता पुन्हा दहा ते बारा मिनटं होत आली आहेत. म्हणजे आपण जेव्हापासून गुळात हे आवळे शिजवायला ठेवले तर आता वीस ते बावीस मिनटं झालेली आहेत. आणि आता आपण चेक करूया. हे बघा आवळ्यांचा रंग बघा आणि साईज बघा. आता हे बऱ्यापैकी आवळे आपले होत आले आहेत. आता ह्यामध्ये आपण जे वेलची वगैरे घेतली आहे ती घालणार आहोत. वेलच्या थोड्याशा मी अशा सोलून घेतलेल्या आहेत आणि त्या घालते. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नुसतेच आवळे करायचे असतील तरी चालेल, पण हे मसाले घातले की स्वाद जरा छान येतोय. आणि आपण अजून पाच मिनटं उकळून घेऊया. चला तर आता पाच मिनटानंतर आपण पुन्हा चेक करूया. म्हणजे आता टोटल आपल्याला पंचवीस ते अठ्ठावीस मिनटं लागलेली आहेत पाकामध्ये हे आवळे शिजण्यासाठी. आणि आता परफेक्ट हे आवळे आपले झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे गार म्हणजे साधारण सात ते आठ तास आपल्याला असंच ठेवायचं आहे, गार करून घ्यायचं आहे पूर्ण. आता आपण आठ तासांनी भेटूया. चला तर आता आठ तास होऊन गेलेत आणि आपण चेक करूया. मस्त आहे बघा, कलर किती छान आलाय आणि एकदम मधासारखा हा आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आणि मी आता तुम्हाला आवळा दाखवते काढून. हा बघा, एक नंबरच. आता हे आवळे तुम्ही काचेच्या बरणीत भरून वर्षभर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आणि मी तुम्हाला एक दाखवते की रस कसा आतपर्यंत गेला आहे तो. हा बघा, एकदम ज्युसी असा आवळा तयार झाला आणि आतपर्यंत हा बघा एकदम सॉफ्ट आणि रसरशीत असा हा मोरावळा आपला तयार झालेला आहे.
शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी, तसेच आपण हा गुळात केलेला आहे, त्यामुळे पौष्टिक असा हा मोरावळा तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आवळ्याच्या मोरंब्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.